आज आपण कार्यालय शिक्षण उपसंचालक, नागपूर विभाग, नागपूर यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, 18 ऑगस्ट 2020चा हा जो परिपत्रक आहे, त्या परिपत्रकाचा विषय असा आहे की प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षकांना पाठ टाचण काढण्यास सक्ती न करण्याबाबत या ठिकाणी साहेबांनी दिलेले आहे. बघा, उपरोक्त संदर्भीय विषयांकित पत्राचे अवलोकन व्हावे. सुलभ संदर्भाकरता संदर्भीय पत्राची प्रत संबंधित जोडलेली आहे. त्यानुसार प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षकांना पाठटाचण काढण्यास सक्ती न करण्याच्या बाबत संदर्भीय पत्र क्रमांक 2 नुसार उचित कार्यवाही करावी. म्हणजे शिक्षकांनी पाठटाचण काढायची सक्ती करू नये. काढली तर अत्युत्तम, नाही काढलं तरी चालेल. अशा प्रकारचा हा GR काढलेला आहे. आणि याच्यावर या ठिकाणी प्रतिमुख्याध्यापक सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, जिल्हा गोंदिया, गोंदिया जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी प्रत्येक आपल्या मुख्याध्यापकांना पत्र देखील पाठवलेले आहे. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षकांना पाठटाचण काढण्यासाठी सक्ती न करण्याबाबत कळवण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आपल्या शाळेतील शिक्षकांना याबाबत अवगत करावे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे आपल्या शिक्षकांना पाठटाचण काढणे सक्ती नाही, काढलं तर अत्युत्तम, नाही काढलं तरी चालेल, अशा प्रकारचा GR या ठिकाणी काढलेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.